घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा 31 ऑगस्टचा भाग आपण पाहत आहोत. जानकी ऋषिकेशला म्हणते की असे कसे आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर मिळणार? तर ऋषिकेश तिला म्हणतो की ऐश्वर्याच्या रूममध्ये जाऊन आपण ते पेपर मिळवायचे. हे ऐकून ती म्हणते, कसं हे शक्य होईल? यावर तो म्हणतो, गणपती विसर्जन वेळी तू तिला स्वयंपाकघरात गुंतवून ठेव, मी तिच्या खोलीत जाऊन तिच्या रूमची झडती घेतो. कारण ऋषिकेशला असे वाटत असते की ते पेपर तिने तिच्या रूममध्येच ठेवले आहेत. आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो की मी तुझ्या आईला सुद्धा शोधून काढेन. हे बोलणे जानकीला पटते. तर इकडे ऐश्वर्याला एका अनोळखी माणसाचा फोन येतो. ती तो फोन घेते तर तो म्हणतो की पेपर्स दे आणि पैसे घेऊन जा. तर ऐश्वर्या हो म्हणते. उद्या गणपती विसर्जन वेळी पेपर देते असं ती म्हणते. तर तो माणूस लगेच फोन कट करतो. तो माणूस तिला खूप पैसे देणार असतो. तिला ते पैसे मिळणार म्हणून खूप आनंद होतो. तर ऐश्वर्या स्वयंपाकघरात सगळ्यांना मदत करत असते आणि ऋषिकेश पेपर शोधायला तिच्या रूममध्ये जातो व जानकी तिच्यावर लक्ष ठेवते, म्हणजे ती रूममध्ये जाणार तर नाही ना. तर ऋषिकेश पेपर शोधत असतो आणि ऐश्वर्याला काम करायचे नसते म्हणून ती चक्कर येण्याचं नाटक करते व ती रूममध्ये जायला निघते तर तिला जानकी अडवते. ती तिला रूममध्ये जाऊ देत नाही. तर ऋषिकेश तिच्या रूममधून येतो आणि जानकीला म्हणतो की पेपर्स तिच्या रूममध्ये नाहीत. तर आता पेपर्स कुठे असतील याचा विचार ऋषिकेश आणि जानकी करत असतात.